नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज एकतीस जुलै दोन हजार चोवीस आपण आहोत Nashik मार्केटच्या दुपारच्या भाजीपाल्याचे बाजारभावाचे अपडेट घेण्यासाठी. आता आपण आहोत किसान व्हेजिटेबल कंपनीमध्ये, जी स्पेशल वांग्याचे मोठा व्यापार करते आणि इतरही भाजीपाला असतो. तर आज काय परिस्थिती जाणून घेऊ प्रफुल्ल शेठ यांच्याकडून.
नमस्कार. नमस्कार. वातावरण चांगलं आहे शेतकऱ्यांसाठी. मालाची आवक घटलेली, पण बाजार समाधानकारक बाजार होते आज सगळ्यात. सातशे रुपयापर्यंत, साडेसहाशे पासून सातशे रुपये पंचांगा वांगे गेलं आणि साडेपाचशे पासून साडेसहाशे रुपयापर्यंत आपलं मेघनाचं वांग, मेघनाचं सुपर लाल वांग असं ते गेलेले. कारल्याचे बाजार पण चांगले होते, तीनशे पासून चारशे रुपयापर्यंत कारल्याचे बाजार होते. दोडके कमी प्रमाणात होते, पण साडेपाचशे सहाशे रुपये दोन उकला होते आमच्याकडे, आज जास्त माल नव्हता. आणि सल्ली जास्त आमच्याकडे सावरगावचे नाही पाटील आहे, त्यांना सल्ली खूप जास्त प्रमाणात असतं. अडीचशे पासून तीनशे रुपये सल्ली गेलेले आणि त्यांचं गॅलन पण होतं, ते पण दोनशे पासून अडीचशे साडेतीनशे रुपयापर्यंत चांगले माल गेलेले. गॅलन शिमला नव्हते आपल्याकडे आज,
शिमलाची काय परिस्थिती देताना? ठीक आहे. हे पाटील गाव काय आहे शेतीत एकंदर परिस्थिती पावसाची?
बोला ना. आता माल सगळे माल सगळे कमी झालेले आहेत.
पावसामुळे
मग पावसामुळं, वातावरणामुळं, त्याच्यामुळं मग बाजार थोडे वाढलेत.
हा हा
बाकी काही नाही आता, पण त्या पटीत माल नाही निघत आता.
माल नाही.
माल
माल
पण मग आजची आजची परिस्थिती अशी होती की अजून अजून जरी माल असता तरी बाजार असंच असतं, बाजार कमी नसतं. म्हणजे
बरं,
मागणी मागणी भरपूर आहे, पण त्या पटीत माल नाही.
बाहेरच्या बाहेर खूप मोठा वाढलाय, त्या पटीत माल नाही. माल वाढला तरी बाजार पडणार नाही, अशी कंडिशन आहे आजची.
तर ठीक आहे मित्रांनो, बाकीच्या मार्केटचा आपण आढावा घेऊ. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जे मित्र नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
पंचवीस हजार पंचवीस पाचशे सतरा पंच्याहत्तर सव्वीसशे दोन पाच सव्वीसशे पाच सव्वीसशे सत्तावीसशे दोन चौदा सत्तावीसशे पाच सत्तावीसशे दहा पंधरा अठ्ठावीसशे दोन पाच चौदा अठ्ठावीसशे पाच अठ्ठावीसशे दहा पंधरा अठ्ठावीसशे पन्नास पंच्याहत्तर अठ्ठावीस हजार अठ्ठावीस पाचशे सत्तर पंच्याहत्तर दोन चौदा पंधराशे दोन कले अठ्ठावीसशे पंधरा दोन अठ्ठावीसशे पंच्याहत्तर एकोणतीसशे दोन पाच रुपये अठ्ठावीसशे रुपये देणार एक एक कंप्लीट.
याचा निलाव झालाय का? निलाव झालाय याचा? झालाय का निलाव? काय भाव गेले? लेबल मार्केट रेट काय भाव गेले दोडके? बाबा, झाला का निलाव? काय भाव गेले?
काय आता मी अजून लेबल पाहिलं ना, हे खाली होते होतो.
दाखवा ना लेबल. तीनशे वीस आहे ना?
तीनशे वीस रुपये.
कुठले काका कारले?
पंचाळीस.
साडे पावणे सतरा सव्वा साडे पावणे अठरा पाच दहा वीस तीस एकोणावीस सव्वा साडे पावणे दोन हजार पंचवीस पन्नास पंच्याहत्तर एकवीस सव्वा साडे पावणे बावीस सव्वा साडे पावणे तेवीस सव्वा साडे पावणे चोवीस सव्वा साडे पावणे पंचवीस पाच दहा वीस तीस चाळीस पन्नास सव्वीस पाच दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तावीस पाच दहा वीस तीस चाळीस पन्नास अठ्ठावीस अठ्ठावीसशे एक हजार पाच एक दहा एक पंधरा वीस तीस एकोणतीस एक पाच दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ तीन हजार एक दोन पाच दहा वीस तीस एकतीस पाच दहा. अरे भाऊ, मार्केट पाच सदतीस वर्ष आले आता. बत्तीस पाच दहा वीस तीस चाळीस तेहतीस तीस. सागर गांगुडे दोन दोन सौ सव्वा दो सौ चार सौ सव्वा चार साडेचार पावणे पाच पाच सव्वा साडे पावणे छे सौ सहाशे पाच कोण केलं?
ए सोन्या.
सहाशे पाच दहा पंधरा वीस तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न साठ सातशे पाच एक एमआरजी.